अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. महर्षी वेदव्यास यांनी मानवजातीला चार वेदांचं ज्ञान दिलं. त्यामुळे महर्षी वेदव्यास यांना प्रथम गुरु मानलं गेलं आहे. महर्षी वेदव्यास यांचा जन्म पौर्णिमेच्या दिवशी झाला, म्हणूनच या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असेही म्हणतात. महर्षी वेदव्यास यांचा जन्म सुमारे तीन हजार वर्षांपूर्वी आषाढ शुक्ल पौर्णिमेला झाला होता. त्यांच्या जन्मापासूनच गुरुपौर्णिमेसारखे सण साजरे करण्याची परंपरा सुरू झाल्याचे मानले जाते. गुरुपौर्णिमा हा सण साजरा करण्यामागील मुख्य कारण म्हणजेच महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिवस. गुरुपौर्णिमाला काय करावे? हा हिंदू कॅलेंडरच्या आषाढ शुक्ल पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पूजा करून, त्यांच्या गुरूंना आदर देऊन त्यांच्या शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. आपल्या जीवनात जन्मापासून आत्तापर्यंत पदोनपदी जे जे मार्गदर्शन केले त्या सर्व गुरूंना शिरसाष्टांग दंडवत नमस्कार.